नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बोंबीलची मिक्स भाजी बनवत आहे आणि ती कशी बनवतीये ते बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे. जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण घातलेला आहे आणि लसूण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे ते घालून घ्यायचे आहे आणि कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा इथे परतून घ्यायचा आहे. आणि बघा, कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बोंबील घालून घ्यायचे आहे. बघा, इथे बोंबील मी एक एक दीड दीड इंचाच्या अंतरावर असे कट करून स्वच्छ करून गरम पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि सुकवून घेतलेले आहे. आणि बोंबील घातल्यानंतर तेलामध्ये चांगले परतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा आपला गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा आपला घरी बनवलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे बारीक कट केलेली आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. चांगलं पाच एक मिनिट आपल्याला असं व्यवस्थित बोंबील तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे बघा बटाटा आहे. बटाटा मी असा छोट्या छोट्या फोडींमध्ये कट केलेला आहे आणि तोही बटाटा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. बटाट्याच्या फोडी बुडवली इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे इकडे आणि व्यवस्थित नंतर हलवून आपल्याला त्याची एक अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाच मिनटानंतर ह्यातलं पूर्ण पाणी प्र पाणी म्हणजे सुकलेलं आहे, ड्राय झालेली आहे भाजी. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघा, आपलं हे बोंबीलची बोंबील बटाट्याची मिक्स भाजी तयार आहे.
तर बघा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर आपल्याला ताटामध्ये सर्व करायचं आहे. ही भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर सुद्धाही म्हणजे छान लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा छान लागते. बघा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.